गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांनी अधिवेशनात विविध मुद्द्यांना हात घातला. विविध गोष्टी, समस्या त्यांनी या ठिकाणी मांडल्या. याचाच एक भाग म्हणजे पारनेर व नगर तालुक्यातील एकोणपन्नास गावातील शेतकऱ्यांना पंधरा दिवस उलटूनही एक रुपयाची मदत सरकारने दिली नसल्याची लक्षवेधी त्यांनी अधिवेशनात मांडली. पारनेर व नगर तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी. राज्यातील अनेक भागात गारपिटीने, अवकाळीने मोठे नुकसान झाले असून त्यांनाही मदत द्यावी. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचे पीक कर्ज शासनाने भरावे अशी मागणी यावेळी आमदार लंके यांनी केली.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.